आम्ही कोणी लंच नाही केलंय, त्यामुळे आता इथे थोडंसं आम्ही काहीतरी खाणार आहोत. दर्शन वगैरे करून आता आम आमचा उतरण्याचा प्रवास सुरू होणार आहे. तर टेन्शन भरपूर आहे आहे कारण की भयंकर होतं ते, बापरे. तर बघेल मी, शक्य झालं तर थोडंफार शूट घेईल. तर आता आम्ही उतरतोय दर्शन आणि उतरणं खूपच टफ आहे आणि एक दोन अशा खूप दुर्घटना घडल्यात इथे, त्याच्यामुळे फार भीती वाटते मला अक्षरशः. हे बघा, असा उतार आहे असं घोड्यांवर, खूप भयंकर आहे. त्याच्यामुळे मी आता शूट करणार नाही आणि काय घटना घडल्या त्याही तुम्हाला सांगते. भयंकर घटना घडल्या इथे. फार उतरणं तर फार चढ, मला वाटलं होतं उतरणं इझी राहील, पण चढण्यापेक्षा उतरणं फारच टफ आहे. खूप अक्षरशः म्हणजे भीती वाटते, भीती. आणि आम्ही आलो खाली, आता आम्ही रूम शोधतोय, पण यूट्यूबवर जे व्हिडिओ बघितले त्यात जे रेट सांगितले इथे काहीचे काही सांगितले जात आहे. यावेळेस खूप गर्दी आहे आणि असतंच ना सिच्युएशन बघून काही आकडे सांगायचे, तसंच काहीतरी घडतंय. तर आता आम्ही रूम बघतोय, पटकन रूम घ्यावं लागेल कारण थंडी वाजते, खूप थंडी आहे. हे बघा, रात्रीची वेळ आहे, आता किती वाजले ग? साडेसात वाजले आणि थंड वातावरण आहे खूप. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आमचा यात्रेचा तिसरा दिवस आहे ना, आज आमच्या यात्रेचा दिवस तिसरा दिवस आहे. काल यमुनोत्रीवरून आल्यानंतर आम्ही इतकं थकलो होतो की म्हणजे प्रचंड थकलो होतो. घोड्यावर गेलो होतो तरी पण खूप थकलो होतो. तर या हॉटेलमध्ये आम्ही स्टे केला होता, शुभम म्हणून हॉटेलचं नाव आहे. आणि मग इथेच आम्ही भारतीताईंनी मी तर डिनर पण केलं नाही, आईने नुसतं दूध घेतलं, कारण आम्ही एवढं थकलो होतो की आम्हाला जेवणाची देखील हे राहिली नव्हती. तर आता आमचं नेक्स्ट जे दर्शन आहे ते गंगोत्री आहे, पण गंगोत्रीला पोहोचायला किती वेळ लागेल, काय लागेल ते आपल्याला पुढे कळणारच आहे. तर सकाळी सकाळी आम्ही तयार झालेलो आहोत. ते बघा भारतीताई, हाय भारतीताई. भारतीताई छान तयार झाल्या. आपल्या मातोश्री देखील एकदम आजीबाई <laughs> आजीला थंडी बिलकुल सहन होत नाही म्हणून तिला छान असं एकदम कपडे घालून पॅक केलंय. माझी काहीच तयारी झाली नाहीये माझ्या नेहमीच्या डेंजर लुकमध्ये मी. आणि आज आम आमचं कुठलं देवदर्शन होणार नाही, त्याच्यामुळे मी वेस्टर्न वेअर जे कॅरी केले ते घातले. आजचा दिवस पूर्ण प्रवासात जाणार आहे आणि मे बी सकाळी गंगोत्रीचं दर्शन होणार आहे, त्याच्यामुळे हे जरा जाड टॉप आहे, मलाही थंडी वाजते, तर म्हणून मग मी आज वेस्टर्न वेअर क्लोथ वेअर केलेले आहे. तर चला पुढे पुढे बघू आता आपण कुठे स्टॉप घेतो, काय बघतो ते तुम्हाला सम कळणारच आहे पुढे. भैया जी आपका नाम क्या है?
सुनील कुमार।
सुनील कुमार.
जी.
ये देखिए सुनील कुमार जी हमें सुबह सुबह ये गरम चाय पिला रहे हैं. आणि आम्ही हे बिस्किट बिस्किट बरोबर आम्ही लोणचं लावून खाणार आहे. <laughs> आणि आई एकदम क्यूट दिसते, क्यूट क्यूट बेबी दिसते. चल, ते हॉटेल आहे जिथे आम्ही रात्री थांबलो होतो, हॉटेल शुभम पॅलेस म्हणून.
ऐक, रिकाम्या कॅरी बॅग घे प्लास्टिकच्या दोन चार कुठून तरी, तिला परत उलट्या बिलट्या काय होईल सांगता येत नाही.
हाँ, thank you, आपने मुझे ये हेल्प की तो thank you so much. Sunil ji का बेटा है, क्या नाम है आपका? हाँ, हिमांशु. अरे वाह, बहुत प्यारा नाम है आपका. मनोज जी नमस्ते. नहीं नहीं, अभी तो दर्शन करके आए ना बेटा.
उत्तरकाशी पहुंचेंगे.
तर चला, अशा पद्धतीने आमचा प्रवास जो आहे तो सुरू झालेला आहे. जरा वेळामध्ये मी थोडंफार टचअप करून घेईल, म्हणजे थोडी बरी दिसेल. आणि हे सुंदर सुंदर नजारे आम्ही जे बघितले खूप कालपासून, छान असे. हे बघा, आता आम्ही त्या ठिकाणावर आहोत ज्या ठिकाणावरून काल आम्ही असं बरोबर चोवीस तासापूर्वी आम्ही काल इथून गेलो होतो. तर आम्ही काल याच पालीगाड ह्या ठिकाणाचं नाव आहे, इथे आम्ही काल अ, पहाटे पा जवळजवळ साडेचार पासून साडेदहा पर्यंत पाच ते सहा तास आम्ही इथे होतो आणि नंतर इथून गाड्या सोडण्यात आल्या होत्या तर यमुनोत्रीसाठी. आणि आत्ता इथे ज्या गाड्या उभ्या आहेत तिथं त्या लोकांना विचारलं की ते कधीपासून उभे आहे, तर ते रात्री दोन वाजेपासून उभे आहे. इथे दोन वाजेपासून सोडण्यात आलेल्या नाही गाड्या. वरती ज्या पद्धतीचं क्राऊड आहे, जे गर्दी आहे, ते बघून हे सगळे निर्णय घेतल्या जातात. ठराविक ठराविक तासानंतर गाड्या सोडल्या जातात. तर बरोबर चोवीस तासापूर्वी आम्ही इथून गेलो होतो. पालीगाड से यमुनोत्री यमुनोत्री कितना किलोमीटर था?
पच्चीस किलोमीटर.
सिर्फ अ, प- फक्त आणि फक्त पंचवीस किलोमीटरचं डिस्टन्स आहे इथून यमुनोत्री पालीगाडवरून. तर चोवीस तास लागले आम्हाला वरती जाऊन. म्हणजे आम्ही यमुनोत्री तर आम्ही काल करून आलो. सात साडेसातला आपण आलो असेल रिटर्न ना?
हो.
सात साडेसातला आम्ही आलो होतो वरून खाली, पण भरपूर थकल्यामुळे मग रेस्ट केला, स्टे केला आणि सकाळी तयार होऊन निघालो. तर चोवीस तासानंतर परत आम्ही पालीगाडला आलेलो आहे. प्रचंड गाड्या आहे इथे, भरपूर ट्रॅफिक आहे. हे बघा, ह्या सगळ्या गाड्या. आता ह्या म, भाऊंनी एका मुलीला विचारलं गाडीत बसलेल्या गाडी चालवणाऱ्या भाऊंनी, तर अ, तिने सांगितलं की रात्री दोन वाजेपासून. ते आता पुढच्या दोन वाजे. यांना जर विचारलं लास्ट गाडीवाल्याला, नाही, लास्टवाला तर लास्ट आला असेल नाही का? तर हे बघा, किती मोठी लाईन आहे, कुठपर्यंत हे सांगता येत नाही. कसं आता हे सहा महिनेच दर्शन अलाउड असता, त्यामुळे लोक येतात पण प्रचंड हाल होतात. पण आपल्याला देवदर्शनाची आशा लागलेली असते, ओढ लागलेली असते, त्यामुळे तुम्ही बघू शकता. आता या रस्त्यामध्ये कुठे काय सोय खाण्यापिण्याची वगैरे, छोटे मोठे दुकानं आहे, तिथून तुम्ही छोटं मोठं काहीतरी घेऊन खाऊ शकता. गाड्यांमध्ये बसून बसून कंटाळतात, मग थोडंसं असं बाहेर निघतात. आणि हो, आमच्या कालच्या यमुनोत्री यात्रेमध्ये आम्हाला पुष्कळ आपले महाराष्ट्रीयन लोक भेटले. आपल्या आपल्याकडचे लोक भेटले की आपल्याला बरं वाटतं नाही का? तर बरेच लोक भेटले आम्हाला काल.
आणि आता पावणे अकरा वाजलेले आहेत, म्हणून मग आम्ही थांबलो एका हॉटेलमध्ये. तसं गावाकडची लोक लवकर जेवण करतात, आईन त्यांच्या घरी तर अकरा नंतर आई जेवते. तर माझा तर ब्रेकफास्टचा टाईम आहे आणि आईचा लंचचा. पण आता इथे जे ऑप्शन आहे ते आम्ही बघू. काहीतरी नाश्ता करण्यासाठी, काहीतरी खाण्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत. हां, त्याचं काय बोल ना.
छान आहे बा.
अच्छा, हां, छोटे नाही ब मी खरं सांगू का तुला, मला इकडं म्हणजे पहाडी लोकांबद्दल जर मला माझं ओपिनियन विचारलं, आता इकडचं समजा आपण काल काय गेलो, कुठं गेलो, यमुनोत्री ना, किती कष्ट त्या लोकांचे.
कशी मुलं कामं करतात बुवा बिचारे. कामच पाहिजे ना. कष्टाळू लोक आहेत. हो, खूप कष्टाळू.
आता ते घोडं घेऊन, तो घोडं आणि घोड्यावर बसलेला माणूस, आता काही पॅसेंजर पन्नास वर्षाचे, काही ए पन्नास किलोचे, काही शंभर किलोचे, काही शंभरच्याही पुढे, त्याच्यासहित त्या घोड्याला बॅलन्स करणं, इथून तिथून घेऊन येणं, त्यांचा सुद्धा जीवाला धोकाच आहे ना.
हा, शंभर शंभरचे. मग
आणि ते ते तर पिट्टू पिट्टू पाठीवर माणसाला घेऊन जाणं.
पाठीवर घे कशी
एक मुलगा एकदम जाडबाईला घेऊन गेला, तो त्याच्या अक्षरशः धाम घामाची धार गळत होती बबला अक्का.
ती ग- अगं ती टेकवायची ती अशी ती कपाळाला लावलेली कापडी पट्टी आणि ती दोरी अशी बाई, त्यांचं काही जीव आहे का नाही?
हा, मला खूप किव आली. हा, पूर्ण ते डोकावर ओझ. हो, हा ना.
आणि ते पिट्टूवाले काय माहित किती वेळ जाता, पण ते घोड्यावाल्यांना मी विचारलं ना, दोन ट्रिपा करतात ते.
हा हा,
ते तर पायीच चालतं ना, दोन करता घोडा पण दोन आणि ते पण दोन.
पाय ना त्या घोड्याचाही जीव काय म्हणत असेल ते.
किती कष्ट. आणि एक याच्या मागे त्यांना आठशे रुपये मिळतात एका.
पाय ना, म्हणजे आपल्याकडून पाच घेता समजा, ए नाही अडीच एकाचे नाही का, आठशे त्यांना, म्हणजे घोडा त्यांचा नाही ना, त्यात अडीच मधले त्यांना आठशे रुपये एकाला.
नाही.
कारण आपल्या दोघींचे घोड्याचे पाच घेतले आणि आईच्या पालखीचे आठ हजार घेतले असं.
हा,
तर प्रचंड कष्ट बाई. इवन जे लोक वरती खायचे पदार्थ विकता, विचार कर ना, एवढं खालून वरपर्यंत ते घेऊन जाणं साधी गोष्ट आहे का?
ते घोड्यावर नेताना मग त्याचं पण म्हणून ते महाग विकता मग.
हो, पण मग तेच ना, डबल टिबल पैसे घेता मग ते. हो,
काल आपण पाहिलं नाही का ते बटाटे बिसलरी, बटाट्यांचे पोते काही घोड्याचे वाहत होते.
सगळं घोड्यावर. हा, घोड्यांचे हा काहीच नाही शक्य पण.
घोड्यांशिवाय काहीच नाही ऑप्शन.
आणि उतरताना त्या दगडांवर घोड्यांचे पाय कसे सटासट सटासट सटकत होते, बापरे, खूप खूप कष्ट.
घोड्यांचं पण खूप हे आहे बाई.
तर नाश्ता झाला आमचा, इडली सांबर खाल्लं. सांबरला काही इतकी टेस्ट नव्हती, पण चला नाही का, प्रवासात जे मिळेल जसं मिळेल खावं लागतं. जिथे आम्ही नाश्ता केला तिथे मी बॅक साईडला आली आहे. तर खूप छान असं सीनरी आहे बघा, आणि मस्त हवा पण चालू आहे. नवीनच आहे हॉटेल हॉटेल त्याच्यामुळे छान आहे, नीट क्लीन होतं. स्वच्छता फार मॅटर करते नाही का, त्याच्यामुळे म्हणजे त्यांचं नवीनच दिसतंय तर छान आहे. आणि मागे पण एवढं सुंदर दृश्य. आमचा प्रवास तर गंगोत्रीच्या दिशेने चालू होता, परंतु जिथे आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो, नाश्ता समोर येताच आईला उलटी झाली आणि आम्ही इथे एक निर्णय घेतला तो म्हणजे परतीचा. आत्ता आई माझ्यासमोर असल्यामुळे मी आत्ता डिटेलमध्ये काही सांगू शकत नाही. मी घरी गेल्यानंतरच तुम्हाला सांगेल की आम्ही काय बघितलं आणि आम्हा आम्ही असा निर्णय का घेतला. कारण की आम्ही दोघी बहिणी खूप घाबरून गेलो होतो. आई म्हणजे सर्व काही आणि आईची इच्छा पूर्ण करण्यासाठीच आम्ही तिला घेऊन आलो होतो. कारण आईला करायची होती यात्रा म्हणून आणि आईचीच तब्येत साथ देत नव्हती. त्याच्यामुळे आम्ही विचार केला, भगवंताची इच्छा असली, भगवंताने आपल्याला परत बोलवलं तर आपण दोघी परत येऊ, पण आता परत जाणं गरजेचं वाटलं. आणि आत्ता आम्ही देहर देहरादूनमध्ये आहोत. ज्या कारने आम्ही ट्रॅव्हल करतो त्याच कारने आम्ही देहरादूनपर्यंत आलेलो आहोत. देहरादूनवरून आम्ही आता दिल्लीला जाण्यासाठी परत कार हायर केली आहे, रेंटल कार. आम्ही दिल्लीला जात आहोत कारण की वातावरण फार खराब आहे. काल यमुनोत्रीला गेलो, तिथलं वातावरण खूप खराब होतं, खूप थंडी होती आणि त्याच्यामुळे आम्हाला काही निर्णय घ्यावे लागले. ते काय ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता आम्ही गाडीची वाट बघतोय, ती गाडी आली की मग आम्ही दिल्लीला जाणार आहोत. भूक लागली बिचाराला. नाही, हा तुझ्या त्या पिशवीमध्ये होतं चिप्सचं पॅकेट. गाड्या जात आहे रोडवरनं, कारण आम्ही हायवेवर थांबलेलो आहोत. दिल्ली अजून इथून दोन तास लागणार आहे. आत्ता वाजलेले आहेत जवळजवळ नऊ वाजले, तर दोन तास दिल्ली आहे अजून इथून. आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत कारण आम्ही आईला बरं नसल्यामुळे आईने सकाळी लंच केलं नाही आणि आईने नाही केलं म्हणून आम्ही पण नाही केलं. भारती ताईने आणि मी पण नुसतं निंबूज वगैरे पिलं, कारण आम्हाला कोणाला जेवणाची इच्छा नव्हती. पण मग आता आम्ही जेवतोय, आम्ही जेवलो तर आई पण थोडंसं काहीतरी खाईल बुवा या निमित्ताने आम्ही जेवतोय. या गाडीने आम्ही आलो, आमच्या बॅगा वगैरे वर ठेवल्या आहे गाडीवर अशा. हे गुरु नानक शुद्ध वैष्णव वैष्णव पंजाबी टुरिस्ट ढाबा नंबर वन. आता हे जेवण खाना खाने के बाद पता चलने वाला है आपका ढाबा नंबर वन खाना कितना टेस्टी है. आप बना रहे भैया खाना? आपके ढाबे का नाम है ढाबा नंबर वन, तो उतना टेस्टी होना चाहिए, है ना? देखते हैं अभी. आणि हा बघा, आईची तब्येत बिचारीची एवढी जाम झाली, छोट्या मुलीसारखी एकदम तिचा चेहरा केविलवाना होऊन गेला. खूपच आजारी झाली का ग मम्मा? हो ना, आवाज पण निघत नाही तिला, चक्कर पण येत आहे ना ग बबली अक्का. जेवणच नाही करत. फूड फूड शरीरामध्ये जाईल तर एनर्जी प्रोव्हाइड करेल ना शरीर, आणि तर तुम्ही चालू शकाल. तिला तिला चक्कर पण येत आहे आता. आणि इथे रुद्रशिवा महायादव म्हणून हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे. तर इथे आमच्या गाडीचा जो ड्रायव्हर आहे तो जेवण करण्यासाठी थांबला आहे. आईच्या जेवणाची वेळ झाली होती आणि आईने सकाळी पण लंच नव्हतं केलं म्हणून आम्ही तिथे थांबलो. जेवण वगैरे काही त्या धाब्यावर बरोबर नव्हतं, परंतु जे होतं ते आम्ही खाल्लं. आणि आता इथे हे बघितल्यावर असं वाटलं की अरे आपण थोडं थांबून इथेच यायला हवं होतं. काप खूपच पॉश आहे, मी मध्ये जाऊन आली.
ड्रायव्हर जो आहे तो मुलगा अठरा एकोणावीस वर्षाचा मुलगा आहे आणि स्लो चालवतोय गाडी. तशी पण आमची फ्लाईट पावणे पाचची आहे, तर आम्ही पण काय त्याला हे नाही करत की फास्ट चालव वगैरे, कारण असंही तिथे जाऊनही काय करणार. तर स्लो चालली गाडी खूप. अजूनही इथून दिल्ली शंभर एक किलोमीटर असेल. त्याला म्हटलं बाबा तीन वाजेपर्यंत तरी पोचव कमीत कमी तू आम्हाला असं. तर मी आता आईस्क्रीम घेतलं, बबला अक्कालाही सांगितलं खा, आणि मी पण इथे आईस्क्रीम खाते. जी गाडी आम्ही नऊ दहा दिवसासाठी हायर केलेली होती पूर्ण यात्रेसाठी, ती बेचाळीसशे रुपये रोजाने केलेली होती, चार हजार दोनशे. आणि ज्या वेळेस आम्ही यात्रा कॅन्सल केली त्यावेळेस ते भैयाही नाराज झाले थोडेसे, साहजिकच आहे. तरी पण आम्ही त्यांना पूर्ण तीन दिवसही त्यांची गाडी वापरली नव्हती, तरी त्यांना आम्ही पंधरा हजार रुपये दिले आणि त्यांनी ही जी गाडी करून दिली, हा मुलगा खूपच लहान होता आणि दोन महिन्यापूर्वीच ड्रायव्हिंग शिकलेला होता. तर मी गुगलवर म्हणजे मॅपवर दिल्ली एअरपोर्ट टाकून त्याला संपूर्ण रस्त्याने मी रस्ते सांगत सांगत त्याला इथपर्यंत घेऊन आली. कारण की म्हणतात ना, मजबुरी का नाम महात्मा गांधी, तसंच काहीतरी. आणि पोहोचलो आम्ही दिल्ली एअरपोर्टला, कारण इथून सकाळी पहाटे पावणे पाचला आमची फ्लाईट आहे. आणि आता दोन वाजत आलेले आहेत आणि आम्ही एअरपोर्टवर पोहोचलेलो आहोत.
मी साधारण दोन वाजेला आम्ही आलो इथे एअरपोर्टला आणि आता तीन वाजलेले आहेत. आमची फ्लाईट जी आहे ती फोर फोर्टी फायची आहे आणि सकाळी आम्ही सातला लँडिंग करणार आहोत. प्रशांत येणार आहेत आम्हाला घ्यायला. आईला मेडिसिन वगैरे, ग्लुकॉन डी वगैरे देऊन थोडंसं तिला आता बरं वाटतं आहे, तरी पण पाहिजे तशी तिची तब्येत अजून बरी नाही आहे. आम्ही घरी गेल्यानंतर तिला डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे, बघू डॉक्टर काय म्हणतात ते. तर आता चला, एक दीड तासानंतर आहे आमची फ्लाईट.
दिल्ली ते हैदराबाद आमची फ्लाईट आहे आणि यात्रा पूर्ण न करता परत जातो या गोष्टीचं आम्हाला दोघी बहिणींना खूप दुःख होत होतं. परंतु आम्ही ठरवलं की आपण नक्की येऊ. परंतु आजच्या तारखेमध्ये आईची तब्येत, तिला जपणं, आईची काळजी घेणं खूप गरजेचं होतं, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला होता. कारण की जे काही दृश्य आम्ही डोळ्याने बघितले त्यामुळे आम्ही घाबरून गेलेलो होतो.
आणि आता सव्वा चार वाजलेले आहेत आणि आमच्या फ्लाईटमध्ये आम्ही आमच्या सीटवर विराजमान झालेलो आहोत. फ्लाईटचं टायमिंग फोर फोर्टी फाईव्हचं आहे. I hope की टायमामध्ये फ्लाईट उडान भरेल आणि आम्ही टायमावर लँड करू.